उडाले उडाले बाहेर. अरे बापरे, ते बघ काय ते, ते बघ, ते बघ, ते बघ काय ते. आण आण, जेवढे भेटतील तेवढे आण. खाली फाटात हा. तर दीपराज आहे ना मासे पकडूक गेलो आहे विंडीन. इकडे जे मासे आहेत ना ते आत जे गेले आहेत ना त्यांची शिकार करूक गेलो आहे. बघूया किती भेटतात काय माहित नाही. शूटिंग पण हल्ली आपली. अरे ह्या बघ ह्याच्या, अरे बाबू त्या ह्याच्यात बघ किती होते ते बाहेर पडले. बाप रे, हे बाबू इकडा किती बाहेर पडले बघ. इकडे किती भेटले? 3-4 भेटले आहेत.
काय 3, 4, 7, 8 आहे.
अरे मेला त्याच्यात मारणाच होतो मासू, त्याच्यात जाव होतोस. किती भेटले? ए तो उडताय, उडी मारताय बघ.
5-6 आहे.
अरे त्याच्यात जवळजवळ 10-15 मासे होते.
ह्याच्यात शिकार होतो
कशात मग भेटलो ना कसो?
त्या दरवाजात. बाकी आणि मासो होतो आज.
हे बघा मासे, बघा मासे, हे बघा. अरे सावकाश भाऊ, डोल्याक लागत. थांबा टरकात ता. हे बघ, हे बघ, याक चांगला भेटला आहे मोठा शाड. हे बघा किती मासे भेटले आहेत. हा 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 हा, किती आहेत? 3-6 मासे आहेत.
मोठो आहे.
हो बघ शेडो, शेडो काका. हे बघ, हे बघ किती आहेत ते. हे बघ, हे बघ, हे बघ, बापरे, हे बघ ह्याच्यात लपलेले होते. एका ह्याच्यात भेटले आपल्या की. हे बघा एका ह्याच्यातच काम झालं आपला, एका ह्याच्यातच काम झालं. हे बघा एका ह्याच्यातच काम झाला. बरा झाला आला होते. आता परत आला आहे दुसऱ्या ठिकाणी आणि तिकडे पण गॅरंटेड भेटतील असे वाटत आहे मासे. म्हणजे दिसलेत तर आहेत, पण आता तसेच जाता आहे खाली. माझं प्लॅनिंग होतो जायचो, पण म्हटलं दीपराजाक तूच जा, शूटिंग व्यवस्थित आहे ना, दीपराज करत नाही, मी केलंय तर. आणि दीपराज आता नेमकं जात आहे. आणि ह्यो रस्तो पण बघा कसं तो खाली बघा, हा बघा, ह्यो बघा दीपराज तिकडे घुसलो आहे. बघूया आता इकडं आपल्या काय भेटत आहे आता. रिपोर्ट तर इकडे चांगलं होतो, इकडे मासे पण आहे ना लय दिसत होते. आता ते आत घुसलेत की नाही ना ते पण समजत नाहीत. काय वाटतंय बघ, जा गेले तर गेलेत, नाही तर नाही घुसणार ते आतमध्ये. हे बघा हे बारीक मासो आहे इकडे. उभो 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 मासो, उभो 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 बघा गेलो. आता इकडे दुसऱ्या ठिकाणी जर भेटला ना चांगलाच सावकाश.
माझा गोविंदा व्हायचा इकडे. दीपराज तिकडे गेलो. हो बघा, उडाले उडाले बाहेर. अरे बापरे, ते बघ काय ते, ते बघ, ते बघ, ते बघ काय ते. आण आण, जेवढे भेटतील तेवढे आण. खाली फाटात हा. काय हे बघा, कुर्ली कुर्ली भेटली बघा. आई शपथ. सोड सोड सोड, जाऊ दे सोड. अरे हाय ते पण हे करशील हा बाबू, फाटात ह्या एंड. दीपराज काय ऐकत नाही, एकदा घुसलो ना. बघितलं ना मासे किती होते ते. चल हाय ते पण जातील हा बाबू, नाही तर.
अजून लय होतो मासे बघितलं
मासं बघितलं मी, व्हिडिओत आलो आहे उडता तो.
अगं
हा बघा काय ता दे माझ्याकडे दे.
कुर्ली बघ काढत आहे.
हे बघा काय भेटला आहे. तर मंडळी हे बघा वर आला होता आणि हे बघा विण पण ना फाटत आली. हे बघा ह्याच्यात ना पलालेत काय काय मासे. मगाशी तेवढे भेटले होते आणि आता हे बघा एवढे भेटले परत. आता काय कोरड्याची सोय झाली, एक कुर्ली पण भेटली मस्तपैकी. रस्सो चांगलो होय त्याचो. हो बघा, वा वा, आजचा दिवस जरा चांगलो गेलो आहे. कुर्ली ना नाहीतर खाऊन टाकेत त्यासनी. काढू काढशील की काढू?
थांब, थांब. अशी अशी बघ.
अशी दाखवता ही बघा तुम्हाला. बाप रे, हे बघा, हा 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 हा, कुर्ली नाहीतर बोमटं व्हायची आपल्याक. हे बघा काचूक पण आहे त्याच्यात. किती मासे बाबू बाहेर पडलेत ना, लय मासे तरी पण आहेत ना, अर्धे मासे बाहेर पडले, अर्धे जास्त. खालना डेंगे हे कर. हां हे बघा पलाली होती, मी पायाखाली धरलंय. धरा त्याच सावकाश. डेंगो तोडीत, डेंगो सोडीत, डेंगो सोडीत. परत आता दुसऱ्या ठिकाणी आलो आहे, जिकडनं आपल्या पहिले मासे भेटले होते ना, परत त्या ठिकाणी आलो आहे. त्याच ह्याच्यात जा नाही वाटतं काय. तर दीपराज आतमध्ये गेलो आहे आणि ह्या ठिकाणी मगाशी आहेत ना मरणाचे मासे होते आणि आता म्हणजे मासे उडून पण गेले, आता काय दिसत नाही, तरी पण आपण ट्रायल मारतो आहे, बघूया काय भेटतंय अजून. दीपराज तर आत गेलो आहे का? हाय
काय नाही रे.
नाही,
बंद कर.
तर इकडे पण बघूया. बघा दीपराज इकडे गेलो आता, इकडे बघूया काय आहे काय. शा इकडे पण काय नाही, मूड ऑफ झालो आमचो. आता घर गाठूक लागणार आहे इकडे एका बाजून.
तुम्हाला मासे किती भेटले ना ते दाखवतोय मी. ह्या बघा, ह्या कुर्ला पण आहे एक, आणि मासे किती भेटले ना ते दाखवतोय. हे एवढे मासे भेटले आपल्या इकडे. आणि ह्या कुर्ला याक फेस काढताय बघा कसा. तर चला मग ह्या व्हिडिओमध्ये कुठेतरी थांबण्याची वेळ आली आहे. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या. हा बघा दीपराज पण आला आता. चला.